सखाराम मंचकर, मारुती कदम.
हे पव्या, काय झालं काय?
शिरूरकर साहेबांनी इरिकेट केलं सगळ्यांना.
काय?
इरेडिकेट.
म्हणजे?
निर्मूलन.
निर्मूलन म्हणजे?
पूर्णपणे काढून टाकणे.
मी उदयकुमार शिरूरकर, सहाय्यक महापालिका आयुक्त. एक मोठा प्रॉब्लेम माझ्या लक्षात आलाय. कदाचित काही लोक नाराज होतील. सखाराम मंचेकर.
35 वर्ष बीएमसीत आहे मी. काढू दे मला कामावरून. साहेबांसमोर फिनेल पितो गेले बघा.
मारुती कदम.
नोकरीवर काढताना सुद्धा फॉर्म भरून घेत आहे.
जयश्री कांबळे.
हे माझं नाव कसं आलं लिस्टीत? एक तर यांचं एक पाय तुटलेला.
सारखं सारखं माझ्या पायावर काय येते का?
तुम्ही?
अप्सरा जाधव.
अप्सरा?
अप्सरा नाव ऐकलं नाही का कधी?
ना, ऐकलंय, पण कधी पाहिली नव्हती अप्सरा.
आज संध्याकाळपासून तुम्ही सगळ्यांनी रात्रशाळेत जायचंय आणि यावर्षी 10वी पास करायची.
मी निलेश माळी, तुमचा नवीन शिक्षक. चला सुरू करूया.
कोणीही दांड्या मारायच्या नाहीत आणि मारल्या तर मी खरंच कामावरून काढून टाकेन.
अरे मी बारमध्ये पण शुक्रवार रविवार 2 दिवसच जातो.
नवरा स्वयंपाक करायला लागलाय. कशाला जाते शाळेत शिकायला? हे काय वय आहे का तुझं?
सांग सांग भोलानाथ, टेन्शन मिटेल.
माळी सर.
या मिस सीमा, माझी मैत्रीण.
आपण एकमेकांना आवडतो. घरचं लग्न पण लावून देतील, पण पुढे राहायला डोक्यावर छत तर लागेल ना.
तुमच्याकडे स्वतःला राहायला जागा नाही, पण विद्यार्थ्यांच्या मनात तुमच्यासाठी केवढी जागा आहे.
आजोबा, तुम्ही शाळेत जाता?
अजून तुला एक गंमत सांगू, गणित मॅथ्स सगळं सगळं सोपं असतं रे. हे लोक उगाच घाबरवतात आपल्याला.
तर मी खूप घाबरलो सर. मी नाही देत परीक्षा, परत नापास झालो तर मला असतील, माझ्या फॅमिलीला पण असतील सर.
तुम्ही या लोकांनाच का निवडलो शाळेसाठी?
उद्या शिकले तरी काहीतरी मोठं काम करतील. त्यांचा टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये. तुम्हाला त्यांना फक्त शाळा शिकवायची नाहीये, तुम्हाला त्यांना स्वप्न बघायला शिकवायचे. आग पेटवा सर, आग पेटवा.
खूप कष्टाने इथपर्यंत आलोय आपण. तर थांबायचं नाही. आता थांबायचं, आता थांबायचं.
तुम्ही आग नाही, वणवा पेटवलाय सर, वणवा.
नमस्कार. या चित्रपटाचा रिव्ह्यू मी दोन भाषेत टाकला. एक हिंदी, कारण माझी अशी इच्छा आहे की हा चित्रपट प्रत्येक मुंबईकर, प्रत्येक भारतीयाने बघावा. कारण 2025 मध्ये मी याहून चांगला चित्रपट आजतागत अजूनपर्यंत तरी मी पाहिलेला नाही. कदाचित 2024 मध्ये पण एवढा छान चित्रपट आलेला नाही. परफेक्ट सिनेमा आहे. तुम्हाला खूप काही शिकवतो, तुम्हाला खूप काही दाखवतो, खूप काही गोष्टींची तुम्हाला जाणीव होते आणि खूप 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 सुंदर पिक्चर आहे. नैराश्याने ग्रासलेल्या लोकांसाठी हा खूप उमेद देणारा असा चित्रपट आहे. चित्रपट जसं नाव आहे की आता थांबायचं नाही, तो तुमच्यामध्ये पुन्हा तो जोश उभा करायचा प्रयत्न करतो की तुम्ही काहीतरी, आत्ताही वेळ आहे, तुम्ही आत्ताही काहीतरी करू शकता. हा चित्रपट का खूपशा लोकांनी पाहिलेला, मी पण बघितला. हा एका खऱ्या घटनेवर आधारित आहे. 2017 मध्ये BMCच्या 23 कर्मचाऱ्यांनी मिळून 10वीची परीक्षेला ते बसले. ते नाईट स्कूल करून त्यांनी परीक्षेला बसल्याने ते पास झाले. हीच गोष्ट इकडे सांगितलेली आहे. पण सेन्सिटिव्हिटी एवढी छान आहे या चित्रपटाची. मी रडलो पण आणि मी हसलो पण. चित्रपट फक्त रडवत नाही तुम्हाला, तो तुम्हाला हसवतोही. चित्रपट तुम्हाला, आपण ज्या BMC कर्मचाऱ्यांकडे बघतो, सफाई कर्मचाऱ्यांकडे बघतो, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपल्या मुलांसोबत जा, आपल्या मुलांना काहीतरी चांगलं दाखवण्यासाठी म्हणून त्यांना घेऊन जा. मी गेलेलो हा चित्रपट बघायला, लहान मुलं येत आहेत, वयस्कर लोक येत आहेत आणि मला माहिती आहे की मराठी प्रेक्षक हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघणार. आणि अप्रतिम कलाकृती. चित्रपट बघताना काही जागेवर तर अगदी अरे असं झालेलं. अभिनय लाजवाब. भरत जाधव अफलातून, सिद्धार्थ जाधव खूप छान, प्राजक्ता हमगवार तुफान तुफान काम केलं होते. किरण खोजे अप्रतिम, आशुतोष गोवारीकर खूप खूप छान, खूप बॅलन्स. एक चांगला शिकलेला माणूस ज्याला माहिती आहे की त्याची समाजाप्रती काय जबाबदारी आणि त्याप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. एक प्रामाणिक माणूस कसा वागतो, खूप छान दाखवलं.
म्हणजे बघताना असं होतं की अरे अशी माणसांची खूप गरज आहे आपल्या देशामध्ये, जी भूमिका आशुतोष गोवारीकरांनी केली. या चित्रपटातली एक गोष्ट मला आवर्जून सांगायला आवडेल, ती म्हणजे दीपक शिर्के. दीपक शिर्के याच्यामध्ये अभिनय करताना दिसतात. याच्या आधी ते मला व्हेंटिलेटरमध्ये दिसलेले आशुतोष गोवारीकर सोबत, पण ह्या चित्रपटात त्यांनी खूप छान, खूप वेगळं असं काम केलेलं आहे. या चित्रपटामध्ये ओम भुतकरचंही काम खूप सुंदर झालेलं आहे. तो खूप व्यवस्थित स्टँड आउट झालेला आहे. प्लस त्याच्या कॅरेक्टरचा स्ट्रगल, बॅलन्स आणि तो जो एक स्वतःशी द्वंद्व असतो तोही त्यांनी खूप छान दाखवला आहे की त्याला काहीतरी चांगलं करायचं आहे, पण मग ते करू न करू. आणि तेवढीच छान भूमिका पर्णपेठेची पण आहे, तिनेही खूप छान केलं. याच्यामध्ये ना मला ऍक्च्युली मेकअप पण जास्त दिसला नाही. मिनिमलिस्टिक मेकअप, कदाचित काही जागेवर तर माझ्या मते मेकअप केलाही नाहीये, पण त्यांनी ते गेटअप पकडलेलं आहे असं मला जाणवलं. सफाई कामगारांचे ज्या प्रश्न आहेत तेही याच्यात खूप छान मांडलेले आहेत. चित्रपट नुसतं ज्ञान देतोय असं नाहीये, तो तुम्हाला जाणीव पण करून देतो. तुम्हाला तो आपल्या समोरच्या गोष्टी आहेत, कधी लक्षात येत नाहीत, पण त्या गोष्टी हा चित्रपट बघताना तर जर तुम्हाला वाटत असेल ना की आपल्या मुलांमध्ये कुठेतरी एम्पॅथी, सेन्सिटिव्हनेस त्यांना गरजेचं आहे, तर त्यांना घेऊन जा हा चित्रपट बघायला. खूप खूप अप्रतिम पिक्चर आहे. कॅमेरा वर्क पण खूप छान आहे, एडिट पण खूप छान आहे, स्क्रीन प्ले खूप. या चित्रपटामध्ये नाव ठेवण्यासारखं काहीही नाही, मला काही नाही सापडत. बघा, मराठी लेखक मराठी चित्रपटात, म्हणजे मी म्हणतो मराठीमध्ये खूप चांगलं साहित्य आहे, खूप चांगलं लेखन होतं, हे सगळं तुम्हाला या चित्रपटामध्ये बघायला मिळेल. दिग्दर्शन अफलातून, अफलातून. शिवराज वैचळ, सल्यूट, सल्यूट. मी अभिनय तुझा बघितलेला आणि मला तो खूप आवडलेला. मी म्हणजे I had been a great fan of Shivraj Waichal. म्हणजे अगदी अगबाई अरेच्यामध्ये एक पोरगी त्या गाण्यामध्ये जेव्हा त्यांनी डान्स केलेला, माझ्या एका मित्रासारखा तो दिसतो, गणेश पेडणेकर सारखा. खूप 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 मला त्याचा अभिनय आवडलेला. पण दिग्दर्शक म्हणून जे त्यांनी केलंय ते खूप अप्रतिम आहे. म्हणजे मी यांनी जे पुढचा पिक्चर बनवला ना, तर मी डोळे झाकपणे तो जाईन आणि बघेन, एवढा छान त्यांनी हे केलेलं. अरविंद जगताप खूप नावाजलेले लेखक आहेत.
त्यांचं काम खूप छान झाले, लेखन तर अप्रतिम झालेलं. ओमकार गोखले असू दे, धरम वालिया ज्यांनी ही गोष्ट शोधून काढली, ज्यांची ही गोष्ट आहे, तेच या चित्रपटाचे प्रोड्युसर पण आहेत. 3-4 प्रोड्युसर आहेत, निधी परमार, धरम वालिया, उमेश बन्सल आणि भावेश जानवलेकर. बघा ना, म्हणजे मुंबईकरांची गोष्ट आहे. हा चित्रपट फक्त मराठी लोकांचा नाही आहे, प्रत्येक मुंबईकर, प्रत्येक भारतीयाने बघावा असा हा चित्रपट आहे. चित्रपट तुम्हाला संविधानाबद्दल पण एवढं छान या चित्रपटामध्ये बोललं गेलंय, खूप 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 अप्रतिम आहे. हा काहीतरी चित्रपट बघायला आलेल्या व्यक्तीला मानसिकरित्या काहीतरी चांगलं देऊन जाणारा चित्रपट आहे. जे लोक उमेद सोडून बसलेले आहेत त्यांना उमेद देणारा हा चित्रपट आहे. तसंच म्हणजे त्याचं नाव पण आणि गाणं आता थांबायचं नाही एवढा छान गायलेला आणि एवढं छान चित्रपटामध्ये वापरलेलं आहे की अंगावर असा तो जोश आणि तो काटा येतो की अरे. या चित्रपटाची अजून एक सर्वात चांगली गोष्ट जी मला आवडली ती ही होती की त्याचं प्रमोशन खूप छान केलं. याचा जेव्हा टीजर होता तो मला आठवतोय, आता थांबायचं नाही, तो शॉट तुम्हाला या चित्रपटात पण दिसेल. तुम्ही टीजर काढून बघा, मी लिंक टाकेन डिस्क्रिप्शन मध्ये. खूप छान पद्धतीत याला प्रमोट केलेलं आणि खूप हार्ड हिटिंग वे मध्ये त्याला हे केलं, स्पेस आउट केलेलं. पण एक खूप मोठा, मग त्याचं गाणं प्रमोट केलं, पण एक खूप मोठा बँग या चित्रपटाने दिला, जी खूप कौतुकास्पद गोष्ट आणि गोष्ट इतरांनीही लक्षात ठेवण्यासारखी. एक चान्स मिळालेला आहे परत आयुष्यात, तो सोडू नका, धरून ठेवा. खूप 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 छान पिक्चर. बघा बघा. रेड 2 असेल आणि हा असेल तर रेड 2 सोडा. तुम्ही रेड 2 त्या थिएटरच्या लायकीच्या नाहीये. तुम्ही OTT वर पाहिला तरी तुम्ही तो तेवढाच एन्जॉय करा. बघा, मी नेहमी युजली सांगतो की थिएटरला बघायचे तर कोणते आणि OTT हा मुक्ताई. आणि थिएटरला तुम्ही पिक्चर बघायला जायचं, फॅमिली सोबत जायचं, याचं मेन कारण हे आहे की जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये जाल तुमचं सगळं लक्ष चित्रपटाकडे असतं, तुमचा फोकस चांगला असतो. मोबाईलमध्ये ट्रॅव्हल करताना वगैरे तेव्हा मग ते रेड 2 बघा तुम्ही, तर तेव्हा ते चालून जाईल.